ज्या खेळांमध्ये भारताचा दबदबा आहे त्या भालाफेक, बॅडमिंटन, नेमबाजी या स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडूंची कामगिरी संमिश्र राहिली असली तरी यावर्षी अश्वारोहण, स्क्वॉश यासारख्या नव्या क्रीडा प्रकारांमध्ये भारताची वाढलेली ताकद हे चित्र भारतीय क्रीडा रसिकांसाठी अतिशय सुखावह होतं.
एकीकडे अनेक स्पर्धांमध्ये भारतीय महिलांची उल्लेखनीय कामगिरी सुरू असताना क्रिकेट, बुद्धिबळ, बॅडमिंटन, भालाफेक या भारताचा दबदबा असलेल्या क्रीडा प्रकारांमध्ये यंदा भारतीय क्रीडापटूंची कामगिरी संमिश्र स्वरूपाची राहिली. भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रानं यावर्षी पहिल्यांदाच नव्वद मीटरचा टप्पा ओलांडण्यात यश मिळवलं. मात्र त्याच्या कारकिर्दीतल्या सर्वोत्तम कामगिरीनंतरही दोहा डायमंड लीग स्पर्धेत त्याला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. या वर्षात त्यानं काही स्पर्धा जिंकल्या असल्या तरी जपानमध्ये टोकियो इथे झालेल्या जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत नीरजची कामगिरी अतिशय निराशाजनक झाली. जेमतेम चौऱ्याऐंशी मीटरच्या भालाफेकीसह तो आठव्या स्थानावर फेकला गेला. मात्र नीरजकडून प्रेरणा घेऊन देशात नवे भालाफेकपटू तयार होण्याची चिन्ह दिसत आहेत. या स्पर्धेत सचिन यादव या नवोदित भारतीय भालाफेकपटूनं आपल्या कामगिरीनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. तब्बल शहाऐंशी मीटरपेक्षा जास्त अंतरावर भाला फेकल्यानंतरही त्याला चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. बॅडमिंटनमध्ये लक्ष्य सेनला आपल्या विजेतेपदाचा दुष्काळ संपवण्यात यश आलं. ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धेत जपानच्या योशी तनाकाला नमवून लक्ष्यनं विजेतेपद पटकावलं. याआधी हाँगकाँग खुल्या स्पर्धेत लक्ष्यला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं होतं. मात्र ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये लक्ष्यनं सुरुवातीपासूनच सामन्यावर नियंत्रण राखल्यानं हे विजेतेपद मिळवताना त्याला फारसा संघर्ष करावा लागला नाही. चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी या भारताच्या जोडीला मात्र यावर्षी फारशी चमक दाखवता आली नाही. किदंबी श्रीकांत, एच एस प्रणॉय आणि महिलांमध्ये पी व्ही सिंधू यांना देखील हे वर्ष फारसं यशदायक ठरलं नाही. मात्र यावर्षी भारतीय बॅडमिंटनमध्ये नव्या ताऱ्यांचा उदय पाहायला मिळाला. आयुष शेट्टी या युवा बॅडमिंटनपटूनं अमेरिकी खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद पटकावून भारतीय बॅडमिंटनमध्ये नव्या अध्यायाच्या प्रारंभाचे संकेत दिले. ऑस्ट्रेलियन खुल्या स्पर्धेतही त्यानं उपांत्यपूर्व फेरीपर्यंत धडक मारली होती. मात्र या स्पर्धेचं विजेतेपद पटकावणाऱ्या लक्ष्य सेननं त्याची घोडदौड थांबवली. अशाच प्रकारे महिलांमध्ये तन्वी शर्मा या किशोरवयीन बॅडमिंटनपटूनं आपल्या कामगिरीनं मोठ्या अपेक्षा निर्माण केल्या आहेत. यावर्षी भारतानं आणखी एका क्रीडा प्रकारामध्ये आपली आगेकूच सुरू केल्याचं पाहायला मिळालं. अश्वारोहणामध्ये अलीकडच्या काळात भारताचं अस्तित्व फारसं दिसत नव्हतं. मात्र थायलंडमध्ये पटाया इथं झालेल्या एफ ई आय आशियाई अश्वारोहण अजिंक्यपद स्पर्धेत तीन सुवर्ण आणि दोन रौप्य पदकं मिळवून भारतानं ऐतिहासिक कामगिरी केली. या कामगिरीमध्ये मूळचे पुण्याचे असलेले पण सध्या परदेशात राहणारे आशिष लिमये यांचं मोठं योगदान होतं. लिमये यांनी वैयक्तिक सुवर्णपदक आणि सांघिक रौप्य पदक पटकावलं.
तर श्रुती व्होरा यांनी एक वैयक्तिक आणि दोन सांघिक अशी एकूण तीन रौप्य पदकांची कमाई केली. एकोणीसशे ब्याऐंशीच्या एशियाडनंतर तब्बल त्रेचाळीस वर्षांनी भारताला या क्रीडा प्रकारात पदकं मिळाली आहेत.